डांभुर्णी या गावात एका चाळीस वर्षीय इसमाला बस स्थानकाच्या जवळील सार्वजनिक जागेत काही एक कारण नसताना दोघांनी त्याची मोटरसायकलची चावी काढून घेतली आणि त्याला शिवीगाळ करून कमरेतील पट्ट्याने हातापायावर, डोक्यावर, डोळ्याजवळ मारून जबर दुखापत केली. ही घटना दिनांक दोन april बुधवार रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक तीन april रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटाला दोन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. डांभुर्णी या गावात बस स्थानकाजवळ सुधाकर रघुनाथ कोळी वय चाळीस वर्ष हा इसम होता. तेव्हा त्याच्या मोटरसायकलची चावी भूषण सुभाष कोळी व तेजस उर्फ आंप्या सुनील कोळी दोन्ही राहणार डांभुर्णी यांनी काढून घेतली. तेव्हा माझ्या दुचाकीची चावी का काढली अशा विचारण्याच्या कारणावरून या दोघांनी त्याला शिवीगाळ केली. तसेच कमरेतील बेल्ट काढून त्याला हातापायावर, चेहऱ्यावर, डोळ्याजवळ आणि डोक्यावर जबर दुखापत केली. यात त्याला गंभीर जखमा झालेल्या आहेत. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सुधाकर कोळी यांच्या फिर्यादीवरून भूषण कोळी तसेच तेजस उर्फ आंप्या कोळी याच्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वसंत बेलदार करीत आहे.